तर पोरांनो सुरू करूया. बरं मी म्हणेन, मी शिकवलंय तसं करायचं बरं का?
चालेल बाई.
हा चला, ready, one two three four. सगळेजण ऐशो आरामात मस्ती करतात खूप.
सगळेजण ऐशो आरामात
मस्ती करतात खूप. निसर्गाकडे सगळ्यांचं दुर्लक्ष झालं खूप.
निसर्गाकडे सगळ्यांचं दुर्लक्ष झालं खूप.
ना त्याने झाडे लावली ना याने झाडे लावली, ऑक्सिजन हवा
मला मला
ऑक्सिजन हवा तुला मला, ऑक्सिजन हवा सगळ्यांना.
ढिंके टिके ढिंके टिके ढिंके टिके. प्रदूषणामुळे झाली सगळ्यांची बोंबाबोंब. आपण सगळ्यांनी वापरलं प्लास्टिक खूप खूप, प्रदूषण झालं खूप. अ, मला आला खोकला, तुला आला खोकला.
ऑक्सिजन हवा मला मला, ऑक्सिजन हवा तुला मला, ऑक्सिजन हवा
सगळ्यांना.
मी त्याच्या ऑक्सिजनला पकडेन आणि फेकून देईन एकदम.
लिंक तोडू नका ना, आमचं डान्स बसलाय तेवढा बघून घ्या ना एकदा. बसा. हा चला, एक दोन तीन चार. लहान मुलांचं म्हणणं तुम्ही ऐका हो ऐका, लहान मुलांचं म्हणणं तुम्ही ऐका हो ऐका, हटवा बया, बया पृथ्वीला वाचवा.
प्लास्टिक
वीस मायक्रॉन पेक्षा कमी जाडीच्या पिशव्या तुम्ही घेऊ नका, तुम्ही घेऊ नका. प्रदूषणाला हातभार तुम्ही लावू नका, तुम्ही लावू नका. प्रदूषणाला हातभार तुम्ही लावू नका, तुम्ही लावू नका. प्लास्टिक मुळे होतात नदी गटार नाले तुंबून जातात, त्याच्यामुळे गुरंढोरं पोटात प्लास्टिक घेऊन त्याच्यामुळे मृत्युमुखी पडतात. म्हणून सांगतो, लहान मुलांचं म्हणणं तुम्ही ऐका हो ऐका, लहान मुलांचं म्हणणं तुम्ही ऐका हो ऐका. या बया या बया या बया या बया या.
मी जी दिलेली आहे ना प्रथमोपचाराची माहिती, ती माहिती पाहिजे मला.
ती पण आहे सर, ती पण.
मग ती मला दाखवा.
सर तुम्ही इथं सर आपण हसत खेळत आपण आता मी डान्स दाखवते, तो तुम्ही बघून घ्या एकदा मुलांनो.
मला माहिती पाहिजे, प्रथमोपचार पाहिजे, पद्धतशीर मला पाहिजे, दुसरं माहित नाही. हा
आपला जो डान्स बसलाय ना, एक दोन तीन चार. लहान मुलांचं म्हणणं तुम्ही ऐका हो ऐका, लहान मुलांचं म्हणणं तुम्ही ऐका हो ऐका.
अरे नाही रे,
काय सांगतात बरं लहान मुलं? साप चावल्यानंतर काय करायचं बया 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 बया? स्वच्छ पाण्याने आपले पाय धुवायचे बया. धुवा धुवा बया, धुवा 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 बया, धुवा धुवा.
अरे काय, अरे नाही रे, घाण असा करून कोण नाचतंय?
इस्पितळामध्ये फोन फिरवा बाय, फिरवा फिरवा, तिथं वापरू द्या, तिथं फिरवा फिरवा बाया, फिरवा फिरवा. हा, आणि मग समजा जिथं साप चावला असेल बा, रुमाल घ्यायचा बा, असा रुमाल घ्यायचा आणि जिथं साप चावलाय त्याच्यावरती गाठण मारायची, म्हणजे मग ते विष वरती चढत नाही.
ना बया
बया बया बया
काय है?
बया
बया. आणि मग जिथे जिथे साप चाव जिथे साप चावलाय तिथं एखादा स्वच्छ ब्लेड बया घ्यायचा आणि मग ते ब्लेड हिथं मारायचा, म्हणजे मग सापाचं जे जहेर असतं ते जहेर बया बया बया.
अरे गप्प बस का, अरे गप्प बस, ए सपाक सपाक गप्प बस.
सपाक सपाक.
एक दोन तीन चार. नदीचं म्हणणं तुम्ही ऐका हो ऐका, नदीचं म्हणणं तुम्ही ऐका हो ऐका.
नदीचं म्हणणं तुम्ही ऐका हो ऐका.
पाण्याचा वापर तुम्ही नीट नाही केला
बाया
मग निसर्गाला येईल वीट.
बाया
पाणी हे आपले जीवन.
काय काय बाया
पाणी जर नसेल तर आपण काय जेवणार बाया, काय जेवणार बाया, काय
काय
काय जेवणार बाया?
जेवणार बाया? पाण्याला अडवा बाया, बाया.
बाया
बया.
तुम्ही पाण्याची जिरवा.
ओ थांबा जरा, पाण्याची जिरवा असं नाहीये ते, पाणी जिरवा असं आहे ते. काय अर्थ काय करा तुम्ही?
सर थोडं पंच मारलं मी, ऐका ना तुम्ही ते थोडं. पाण्याची जिरवा
ते काय तोंडा बघा रे याच्याकडे. का रे लहान मुलां,
हे सांगते तुम्हाला, बसून धरा, तुम्ही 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 बसून धरा,
अरे नका करायचे असं. अरे मला कशाला घेत आहे? ए नका घेऊ माझं.
कविता कुठली दिली होती मी तुम्हाला?
अ, गवताचं पात
गवताचं पात वाऱ्यावर डोलत, डोलताना म्हणत खेळायला चला.
वाऱ्यावर
हा, गवताचं पात वाऱ्यावर डोलत, डोलताना म्हणत खेळायला चला.
हा. सर, सर, मी काय म्हणते, मी ना जरा म्हणजे आमच्या पद्धतीने पोरांच्या कलाने जरा मी त्यांना शिकवलेलं आहे.
हा. हा. होय. अच्छा, तुम्ही शिकवलेलं आहे?
मी शिकवलेलं आहे.
हे चांगलं आवडलं मला.
आम्ही डान्स करून दाखवतो.
येस, चला, चला, सुंदर हा, सुंदर कविता छान म्हणायची.
हा. हा.
हा.
अ, या पोराणो, या माझ्या स- बाजूला या इकडे. चला हा, एक दोन तीन चार. गवताचं पात बया,
बया.
वाऱ्यावर डोलत, बया, डोलताना बया काय म्हणत?
काय म्हणत?
खेळायला चल ना बया, खेळायला चल, खेळायला चल ना बया, खेळायला चल, खेळायला चल, खेळायला चल बया, खेळायला चल ना बया, हम्म, बया बया खेळायला, बया बया खेळायला, बया, हम्म, बया खेळायला.
अशा जा ना कल्याणला, अशाच जा ना तिकडे चालत.